नांदगाव शहरात सर्व बहुजन पक्षीयांचा मोर्चा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून काढण्यात आला मोर्चा. उपवर्गीकरण आणि क्रिमिलियरचा निर्णय रद्द करण्याची मागणी. केंद्र सरकारने संसदेत अध्यादेश काढून तत्काळ अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातील प्रस्तावित जातींचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलियरचा निर्णय रद्द करून संसदेत कायदा पारित करावा, अशा प्रकारचे अपवर्गीकरण आणि क्रिमिलियर रद्द करण्यात यावे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचे आरक्षण नवव्या सूचीमध्ये समाविष्ट करावे. जातीनिहाय जनगणना करावी. यासाठी नाशिकच्या नांदगाव शहरातील बहुजन समाजातील फुले शाहू आंबेडकरवादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी या आशयाचे निवेदन नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना देण्यात आले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
Supreme कोर्टाने SC ST आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो निर्णय दिलेला आहे, त्या संदर्भामध्ये आज विविध पक्षांच्या वतीने भारत बंदचं आवाहन करण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने आज आम्ही देखील सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचा सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि पक्ष मिळून निषेध, सर्वप्रथमतः निषेध करतो. मुळामध्ये सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी जो निर्णय दिलेला आहे, त्या अनुषंगाने जे केंद्र सरकार आहे ते हळूहळू SC आणि STंचं रिझर्वेशन संपवण्याच्या दृष्टीने काम करताना अनेक वर्षापासून दिसत आहे. आपण जर बघितलं की सामाजिक न्याय विभागाकडून अनुसूचित जाती आणि जमातीच्या विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी जी स्कॉलरशिप दिली जात होती, त्याला त्यांनी क्रिमिलेयरचा आधार लावल्यामुळे जे सर्वसामान्य विद्यार्थी होते ते विदेशामध्ये शिक्षण घेण्यापासून वंचित झालेले आहे. तो एक भाग झाला. आणि दुसरा म्हणजे सरकारची यामागे भूमिका ही आहे की जाती जातीमध्ये भांडणं लावणं, त्यांचे अबकड हे वर्ग करणं आणि या अनुषंगाने जातीमध्ये भेद निर्माण करून यांच्यावर राज्य कसं करता येईल या अनुषंगाने हे सर्व राजकारण चाललेलं आहे. विदाऊट रिझर्वेशन वरचे IAS अधिकारी भरल्या जात आहेत की ज्यांना संविधानाशी काही घेणं देणं नाही आहे किंवा त्यांना शेड्यूल टाईपशी काही घेणं देणं नाही आहे, त्यांना फक्त त्यांचा अजेंडा राबवणारे लोकवरती हवे आहे. आणि पूर्ण भारतामधून केंद्राच्या या भूमिकेबाबत आवाज उठवला जात आहे. भविष्यामध्ये या अनुषंगाने मोठं जन आंदोलन उभं राहील. त्यामुळे सरकारने आता तरी संविधान वाचवण्याच्या दृष्टीने भूमिका घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.